सालाबादप्रमाणे यावर्षी पावसाळा आला की आम्ही आरोग्य शिबिर ठेवतो आणि नुसतं एका नोडमध्ये नाही, एकावन्न नोडमध्ये आपले आरोग्य शिबिरं ही सुरू असतात. मला वाटतं वाशीतलं हे सातवं का आठवं आमचं आत्ताच्या या दोन महिन्यातलं शिबिर आहे. मध्यंतरी आम्ही तिकडच्या विभागात घेतलं, सेक्टर सहाला घेतलं, असं वेगवेगळ्या विभागात आमची शिबिरं चालू असतात आणि ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा चांगला फायदा होतो. मोफत चष्मे आहेत, च्यवनप्राश आहेत, शुगर, बी पी, कॅल्शियमची औषधं आहेत. जवळजवळ तीन साडेतीन हजाराला जी चाचणी असते ते गुजरातवरून टीम आलेली आहे, ते आपण फ्री करून देतोय, जेणेकरून हॉस्पिटलमध्ये गेल्यावर हजार दोन हजार रुपये त्यांचे जाऊ नये आणि त्यांना इथे दिलासा मिळावा आणि म्हणून आरोग्य शिबिर आम्ही दरवेळी घेत असतो. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे हे समजून आमची सगळी टीम हे काम करत असते. इथे विकास सोरटे आहेत, आमची सोनी मॅडम आहे, आमच्या सुवर्ण आहे, सगळी लोक टीम वर्क आहे. आणि जे प्रताप मुदलियार या टीमच्या माध्यमातून शंभराच्या वर आतापर्यंत आम्ही ही शिबिरं घेतलेले आहेत संपूर्ण बेलापूर मतदारसंघामध्ये. ताकद मिळावी सिनियर सिटीजनला, आपण एक डबा त्यांना फ्री देत असतो. मोफत चष्मे आहेत दरवेळी. तर अशा पद्धतीने शिबिर पावसाळ्यात येणारा ताप, थंडी, रोगराई होऊ नये त्यासाठी इथे येऊन लोकांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. आतापर्यंत बरेच लोक सकाळपासून येऊन गेले. दुपारी दोन वाजेपर्यंत जवळजवळ मला वाटतं हजारो लोक तरी होतील नेहमीप्रमाणे, असा अंदाज आहे.